तुम्ही तीन वस्तू घेताय तर तीन वस्तूंचे वेगवेगळे
हा.
तीन कुपन.
तुम्हाला तीन कुपन भेटतील. ओके.
अरे हे पण ठीक आहे.
हा.
आणि जर त्याच्यात पण टीव्हीच लागलं तर?
हा हा <laughs> भारी
हो भारी.
चला, दोन घर आहेत आपल्याकडे, दोन्ही ठिकाणी लावता येईल.
ना. <laughs> हा, तुम्हाला तिथे लावता येईल ना. <laughs>
चालेल, मग आधी आता टीव्ही आता बघूया कोणता घ्यायचा वगैरे आपण, ते मला दाखवा जरा पटकन.
Okay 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 okay.
मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं अडुसष्टव्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर इकडे आता पप्पा हे सगळं नवीचं नवीच ना ह्यांना म्हणतात, नवीचं बांध कर बांधतायत म्हणजे तोरण वगैरे.
हं, हं.
आणि हे जे सिंगल सिंगल असतात त्यांना काय म्हणतात?
ते आता आणलेले आहे ना, हे वरी, आंब्याची पानं, हे भात, हे गोंडे, हे कुरडू, हे नाचणी, हां, हे सगळं आणलेलं आहे त्याला आणि हं, हं, हं,
हं. वरी, आंब्याची पानं, नंतर भात, नंतर गोंडा, त्याच्यानंतर काय कुरडू.
हं, कुरडू.
हां, हे त्या दिवशी मला समजत नव्हतं ते कुरडू कुरडू आणि ह्या गोंडा आणि हे नाचणे.
हं. हां, कुरडूच्यावर नाचणी. नाचणी ते हं, नाचणी हां.
हे बाप्पा कोवळे आहेत की जुनं आहे?
नाही, हे जुनं आहे. हं.
हा, मग ह्याच्यात ना आता ते हे पडत असतील ना काळे मणी, ते नंतर दाखवते.
हां, ते हो, काळी माती पडते.
आणि इकडे हे बघा पप्पांनी आता बनवून ठेवलं नाही सिंगल सिंगल.
हं, हं.
हे आता प्रत्येक ह्याच्या हत्यारांना वगैरे बांधायचं ना, आणि दरवाजाला बांधायचं तोरण करणार ना.
दरवाजा हां, बांधायचा. हं, तोरण करणार.
मंडळी आता देवपूजा झाली आहे आणि इकडे आता कुकर आईने लावलं नाही आहे, तर फक्त आता फोडण्यास द्यायच्यात. मग जेवण झालं. आणि आज असणार आहे आपल्यासाठी आपल्याकडे गोड म्हणून श्रीखंड पुरी. श्रीखंड आणलेलंच आहे बाजारातून, फक्त पुऱ्या करायच्या. ताई पीठ मळतील, कारण मला ते पुऱ्यांचं पीठ सरळ मळता येत नाही, म्हणजे व्यवस्थित फुगत नाहीत माझ्या पुऱ्या. तर आईंना बोलले तुम्ही पीठ मळा आणि बाकीचं जेवण मी करणार आहे. आणि आज स्पेशल भाजी असणार आहे पनीर, पनीरची. पनीर मटार असं नाही बोलणार, कारण पनीर पनीर आणि वाटाणे टाकले आहेत भिजत, मटर नाही मटार नाही आणलेत. तर चला पटकन जेवणाला पण सुरुवात करूया. मंडळी आता थोडं जेवण करून जरा मिस्टरांनी वडापाव आणलाय तो खाते. आणि एक गोष्ट सांगायची राहिली की आज आम्ही दसऱ्यानिमित्त खास टीव्ही घेणार आहोत, कारण हा टीव्ही बंद झालाय, खूप वर्ष झालं असेल ना मिस्टर?
होय.
हां, तर आज दसऱ्यानिमित्त खास टीव्ही घ्यायला जायची आहे. मिस्टर न्याल ना नक्की? <laughs> नाही तर मी माझा पचका व्हायचा.
बघूया.
हम्म, चालेल. कुठे मी जे स्टेटस तुमचा बघितलेला एका मित्राच्या तो तिकडेच जाऊया, ठीक आहे. आधी वडापाव खाते आणि पनीरची भाजी पटकन करून घेते.
मंडळी.
मंदली मंदली आता थमाली आहे आमची मस्त. बघून बांधलं बाबू केस काकीन बांधलं. मग मला आता मदत करणार की जेवण करायला? झाली एकदा पनीरची भाजी पण आपली झाली. आता थोडं कोथिंबीर टाकली काय मग गॅस बंद करायचा. तर आता तोरण बांधायला मी बसले आहे. आईंचं तिकडे आता जाईन थोड्या वेळाने मदत करायला. आई पण बसल्यात मदत ह्याच्या काय त्या पुऱ्या करायला, पण मी आता हे करते, तुटतंय सारखं सारखं.
मी पण मी पण ते काम करू.
आणि ठमा मला मदत करते.
मी पण करू तुझ्यासारखं.
आ
मी पण तुझ्यासारखं करू.
माझ्यासारखं मला तू देतेस ना, करतेस ना मदत हळूहळू.
नको नको ना.
अशी कशी गं? तू मला मदत करतेस की मी तुला आता फटके देऊ? दरवाजाला बांधण्यासाठी तोरण बनवते. तर यूट्यूबलाच बघितलेलं, पण आता काय मला आठवत नाही कसं ते केलेलं, म्हणून मी आता स्वतःच्या पद्धतीनेच इकडे हे घेतलाय. काय आहे स्टॅपलर, स्टॅपलरनेच बनवते पटापट.
स्टॅपलर.
आणि टाइम पण आपला झालाय. पप्पा आता पूजा पण करायला लागलेत, त्याच्यामुळे पटकन कसं होईल बनवून ते बघते मी. घरगुती. आ काय लावून दे, फोन नाही बघायचे लहान मुलांनी.
हे तू बैल करतायस होय ना?
<laughs> हे बघा, हे असं करून असे त्या ह्याच्यात लावायचे, मस्त वाटेल ना असं.
हे खेळण्यातले हे लहानपणीचे बैल झालेले.
होय ठमा, हे ने तू खेळते काय ह्याला बोलताय?
हो. तापडं.
टॅपलर, तो
टापलर. <laughs>
हे काय
टॅपलर, तर टापलर.
ताबा टापलर.
आणि हे काय, हे काय, ह्याला काय बोलतात सांग?
तापडं?
हे बघ, हे बघ, इकडे बघ, बघ ना हे पोरी,
मी तुझ्यासाठी का एक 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 काहीतरी बनवतोय ना.
ह्याला काय बोलतात सांग? हातात घेतलंस त्याला
फुल.
गोंड्याचं.
गोंडे.
आणि हे काय
पान.
कशाचं?
हे चॉचो.
आंब्याचं.
आंब्याचं.
हम्म आंबा कोणाला आवडतो?
माळा.
आता नाही पण मागू नकोस हा, नाही तर मागशील बिगशील.
इकडे आता तोरण माझं झालंय साधारण, म्हणजे जे बघितलेलं तसं तर काय झालं नाही, पण काहीतरी केलंय.
वा शाबाश. ती उलट दाखव, सगळीकडे पानच दिसतायत. अशी पण पानं दिसतायत. अरे आव असा काय हे खालून बघायचं असं.
पप्पा पूजा झाली.
पुजाऱ्यांची पूजा झाली.
आता इकडे एक शेवटचा आहे, गाठ मारते ह्याला आणि याच्यात घुसून
तेव्हा तिथं अगरबत्ती लावतात.
झालंय बांधून. काय झालंय ते माहित नाही. मिस्टर तुम्ही ह्याला आणलात काय गाडीला हार?
नाही.
मग हा घाला जावा.
हम्म चालेल.
पप्पांनी तसंच पण तोरण बनवलं नाही आहे, असं काय नाही की मीच बनवलं.
नाही नको नको, आता तू दरवाजासाठी बनवलायस तर दरवाजासाठीच घाल.
नको, तुमच्या गाडीला परत हार पण नसेल ना?
नाही नाही, गाडीसाठी माझ्याकडे आहे.
हाय.
हम्म आहे.
आणि ऋतिकाने मस्त रांगोळी झाली आहे तिची फायनल काढून, ती पण दाखवा आता जरा.
हम्म.
बघा किती भारी काढलं नाही.
लांबून लांबून दाखव, जवळ नको ते आकार उकार.
<laughs> आकार उकार नाही काय, मस्त आहे, खूप छान.
काल आज चुक चुकले काय जरा?
बॉर्डर नाही ती दिली व्हाईटने,
त्याला आज आज चांगली नाही आली आहे म्हणते.
नाही मस्त आहे. मला तर तेवढं पण नाही जमणार, त्यामुळे मी छानच म्हणेन. पप्पांनी आता सर्व ठिकाणी नवी बांधलेली आहेत, तर माझ्या हातात एक आहे, ते कुठे बांधू विचार करते. हँडल नेऊन बांधू? पप्पा बांधलात की हँडला?
हा, आणलेला? जेवण ये तू, तू जेवण आहे ना.
तू तुझ्या ह्यांना बा साहित्यांना व्हिडिओच्या.
हा स्टँडला बांधू.
नाही, जास्त तुझा मेन साहित्य काय आहे म्हणजे शूटिंगचा तुझ्या?
मग मोबाईल आणि लाईट, मोबाईल लाईट आणि स्टँड तिन्ही पण आहे. सर्वात जास्त मोबाईल.
मग त्यांना मोबाईलला बांध.
मोबाईलला कुठे बांधायला कुठे हे आहे असं बांधू?
बांध असा.
हे घ्या बांधलं.
आणि मला सांग, सगळी साहित्य व्यवस्थित धुवून पुसून व्यवस्थित धुवून घ्यायचे.
हा
तुझा मोबाईल धुतलास काय पाण्यात टाकून?
मी रोज पुसते त्याला व्यवस्थित.
नाही, पाण्यात बुडवायचं ना.
हो पाण्यात तुम्ही काय पण सांगाल आणि नाही काय. ठमा बघा कशी जेवायला पण बसली आणि इकडे आजींना पण आता वाढलंय, म्हणजे प्रत्येकाला नैवेद्यच दिले. ठमा बाय बाय.
बाय कर, बाय कर मामीला.
इकडे इकडे बघून कर, इकडे बघून इकडे.
मामीकडे बघून कर.
हा
आता कंटाळली म्हणून सांग.
कंटाळली ती.
ठमाला आली आहे झोप, म्हणून ठमा गेली आता घरी. आता आपण पण जेवायला बसूया. आई येतील सोडून, तोपर्यंत थांबू की काय करू विचार करते. मिस्टर तुम्हाला काय वाढू?
मला वाटतोपर्यंत.
ह्याच्यातच
हम्म.
पनीर भाजी. चला घ्या, तुम्ही घ्या सुरुवात करून. कशी आहे पनीरची भाजी?
एक नंबर, एक नंबर.
मग शेवटी केली आहे कोणी? तर आता आई पण आल्यात, आता जेवतो. आई पनीरची भाजी खाणं कशी आहे? छान आहे. तर इकडे ऋतिका बघा कसं मोबाईल घेऊन ब टीव्ही बघते, म्हणजे तिची टीव्ही म्हणजे मोबाईलच. तर आता हा शेवटचा दिवस ऋतिकाचा असणार आहे मोबाईलवर बघण्याचा. संध्याकाळी आमच्याकडे टीव्ही येणार आहे आणि हा आमचा नेहमीचा टीव्ही इकडे जो असाच बंद पडून आहे तो आता काढून टाकणार आणि चांगला टीव्ही आणणार. आता पटकन जेवतो आणि जेवून जाऊया की थोडा आराम करून पावसाच्या आधी जाऊया आपण. जेवूया आधी. मंडळी जेवून जरा पाच मिनिटं झोपले, पण टीव्ही घेण्याची खूपच उत्सुकता असल्यामुळे लगेचच मिस्टरांना बोलले चला जाऊया म्हणून. राहत नाही मला कोणती टीव्ही घ्यायची वगैरे ते सर्व ठ ठरवलं आहे आम्ही. आणि तरी पण आता तिकडे जाऊन आम्हाला असं ओरिजिनल बघण्यात वेगळं काहीतरी असेल, म्हणजे तिकडे टी व्ही लावून वगैरे बघण्यात वेळ पण जाईल. तर म्हटलं लवकरच जाऊया आणि तिथे बघूया. तर चला लगेचच जाऊया. मंडळी मी आता राजापूरला आले आणि राजापूरला जे आपल्या डेपोच्या समोर उड्डाण पूल आहे तिथेच आहे मी उभी. तर उड्डाण पूलच्या बरोबर बाजूलाच एक स्टार प्लाझा म्हणून बिल्डिंग आहे. तर त्या बिल्डिंगच्या इथेच दादांचं दुकान आहे. ब-, पाठीमागे बघू शकता लांजेकर इलेक्ट्रॉनिक्स असं लिहिलेलं आहे. तर तेच दुकानामध्ये आपल्याला टी व्ही घ्यायचा आहे. तर चला पटकन जाऊया. तर आता खाली आले, दुपारच्या टायमिंगमध्येच आलो आहे कारण थोडी गर्दी कमी भेटेल. जेवून वगैरे लगेचच निघालो आहे. मंडळी आता दादांच्या इथे आलोय दुकानामध्ये. आणि दादा नमस्कार.
नमस्कार.
तर मला आता टी व्ही घ्यायचा आहे आणि दसरा आहे, तर मला सहसा सगळ्या दुकानांमध्ये ऑफर असतात हा, तर इथे पण तुमच्या इथे काही ऑफर आहे काय?
हां. हो. बरोबर, बरोबर. हो, आपल्याकडे आता दसरा आणि दिवाळी या दोन्ही सणांसाठी आपल्याकडे आता दसरा आणि दिवाळी या दोन्ही सणांसाठी एक लकी ड्रॉ ऑफर आहे.
जरा मोठ्याने बोला ना.
म्हणजे जे बावीस ऑक्टो बावीस सप्टेंबरपासून ते पंचवीस ऑक्टोबरपर्यंत एक महिन्याच्या कालावधी जे कस्टमर क खरेदी करतील त्यांच्यासाठी आपल्याकडे एक लकी ड्रॉ आहे.
हां हां हां
त्याच्यासाठी पहिलं बक्षीस वॉशिंग मशीन, दुसरं बक्षीस टी व्ही, अशा प्रकारे टोटल साठ बक्षिसे आहेत.
बापरे.
तसेच प्रत्येक ग्राहकाला आपल्याकडे वस्तू घेतल्यावरती एक खास भेटवस्तू दिली जाणार आहे.
हां हां.
ठीक आहे, हे आपल्याकडे ऑफर आहे. तसेच बजाज फायनान्सच्या सहाय्याने झिरो डाऊन पेमेंट आणि कमीत कमी ई एम आयसुद्धा आता ऑफर चालू आहे, तर ग्राहक याचा फायदा घेऊ शकतात.
हां. चालेल, मस्तच आहे. आणि जर आता म्हणजे आता मला तर वस्तू घ्यायची आहे टी व्ही, पण आता ती जे तुमचे लकी ड्रॉ आहे ते क- काय बजेट आहे म्हणजे असं त्या टायमिंगनुसार?
बरोबर. हां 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 लकी ड्रॉचं कसं आहे की आपल्याकडे दोन हजार रुपयाच्या वरती जो खरेदी करेल त्याला आपण एक कुपन देऊ, तो तो कस्टमरसुद्धा त्या लकी ड्रॉमध्ये सामील होईल.
हां. हां. हां.
हां, म्हणजे असं दोन हजार रुपयाच्या खरेदीवर आपल्याला ते कुपन देण्यात येणार आहे.
म्हणजे हां, आता मी टी व्ही घ्यायला आले, पण तुम्ही आता बोललात की टी व्ही पण आहे अ, ह्याच्यामध्ये.
हां, मग हां, हो. अ, म्हणजे कसं आहे, दोन हजार दोन हजार रुपयाची वस्तू घेऊ दे नाहीतर दहा हजाराची वस्तू घेऊ दे, आपण त्याला एक कुपन, या लकी ड्रॉचं कुपन सर्वांना आपण देणार त्यांना.
<laughs> हां.
म्हणजे त्याचं खरेदीची जी मर्यादा आहे ती दोन हजारापासून सुरुवात आहे.
हां, दोन हजार पासून सुरू आहे.
हो हो हो.
मग मी आता फक्त दोन हजाराची वस्तू घेऊ की टी व्ही घेऊ?
तुम्ही तुम्हाला जो आवडतोय तो घ्या.
<laughs>
तुम्हाला आता जे रिक्वायरमेंट आहेत हा,
माझं लक असेल तर लागली तर टीव्ही.
नाही, आपल्याला किती कुपन मिळतील?
लक असेल तर
तीन मिळतील, एक टीव्ही साठी, एक टाटा स्काय साठी, म्हणजे
हा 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 येस येस
असं पा.
हा, आणि प्लस आपण स्टॅबिलायझर घेतला,
येस. तुम्ही आता समजा तुम्ही तीन वस्तू घेताय तर तीन वस्तूंचे वेगवेगळे तुम्हाला
हां.
तीन कुपन.
तीन कुपन भेटतील. ओके.
अरे हे पण ठीक आहे. आणि जर त्याच्यात पण टीव्हीच लागलं तर?
हा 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 हा.
हो भारी.
<laughs> भारी ना.
चला, दोन घर आहेत आपल्याकडे, दोन्ही ठिकाणी लावता येईल.
<laughs> हा, तुम्हाला तिथे लावता येईल ना. <laughs>
चालेल, मग आधी आता टीव्ही आता बघूया कोणता घ्यायचा वगैरे आपण, ते मला दाखवा जरा पटकन.
Okay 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 okay. Omkar.
तर आता इकडे बघू शकता टीव्ही सोबतच आपल्या दादांच्या इथे फ्रीज आहेत, वॉशिंग मशीन आहेत आणि मोठ्या डबल डोअरचे पण फ्रीज आहेत. आणि तिकडे पुढे स्टार्टिंगला पण बघितलं की हा.
आपण वॉशिंग मशीन आपली आहे ना, वॉशिंग मशीन आणि फ्रीज
हा.
हा, वॉशिंग मशीन आणि फ्रीज आपण इथून नेला होता
इथूनच घेतलेलं आपण, इथूनच घेतलेलं मग.
काय बोलता?
आपल्या लग्नाच्या टायमिंगला.
<laughs> हा, लग्नाच्या
हा, लग्नाच्या टायमिंगला.
<laughs>
ती
आणि त्याच्या आधी पण अजून काय काय घेतलेलं ना.
ते कसं गिफ्ट म्हणून भेटलेलं ना, तर मी कशाला विचारू कुठून घेतलं असं झालेलं.
बरोबर बरोबर बरोबर
वॉशिंग मशीन पण आणि फ्रीज पण एक गिफ्ट म्हणून भेटलेलं.
तर आज आपल्याला टीव्ही घ्यायची तर टीव्ही बघ कुठली घ्यायची, केवढी
बरोबर.
हा, तर टीव्ही आता
घेऊया.
आता
कोणती, मला टीव्हीचं जास्त काय नॉलेज नाही आहे, पण तरी पण तुम्हाला विचारेन की कोणता बेस्ट पडेल आता.
हा, आत आता आपल्याकडे टी व्ही साधारणतः चोवीस इंच पासून आहे.
हां.
ठीक आहे, चोवीस इंच, बत्तीस इंच, त्रेचाळीस इंच, पन्नास इंच, पंचावन्न इंच या रेंजमध्ये आहेत.
हां. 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 हां.
तर तुम्हाला आता कुठल्या साईजमध्ये हवं आहे इंचमध्ये ते तुम्हाला आपल्याकडे टी व्ही त्या पद्धतीमध्ये भेटेल. साधारणतः आपल्याकडे चोवीस इंच टी व्ही सात हजारापासून स्टार्ट होते, ते पन्नास इंच टी व्ही म्हणलात तर तीस पस्तीस हजारापर्यंत जातात.
हां. हां. हां.
त्रेचाळीस इंच टी व्ही वीस हजाराच्या रेंजपर्यंत आपल्याकडे आहेत. बत्तीस इंच साधारणतः दहा हजारापासून चालू होतात आपल्याकडे टी व्ही.
हां. हां.
असं हां, हे आपल्याकडे हे जे टी व्ही आपल्याला तुम्हाला जे समोर दिसत आहेत हे बत्तीस इंच टी व्ही आहे आणि तो वरचा जो पॅनल आहे तो त्रेचाळीस इंच आहे.
आता हे जे लावलेले आहेत ना टीव्ही, तर त्याच्या हां. हां. हां.
हा आपल्याकडे टी व्ही आहे तो लॉयड कंपनीचा आहे, हा एच कंपनीचा टी व्ही आहे आणि वरचा सुद्धा एच कंपनीचा टी व्ही आहे.
हां.
हे सगळे टी व्ही आपले अँड्रॉइड टी व्ही आहेत, म्हणजे तुम्ही याला वायफाय, इंटरनेट वगैरे सुद्धा तुम्ही याला कनेक्ट करू शकता. तसेच हा एच डी टी व्ही आहे, ह्याच्यामध्ये एच डी आणि एस डी हे दोन्ही चॅनल याच्यामध्ये दिसतात.
मग तुम्हाला हवं आहे म्हणजे एच डीमध्ये जरा आपली क्लिअरिटी हाय डेफिनेशनमध्ये चांगली दिसते, एच डीमध्ये थोडी कमी क्लिअरिटी दिसते.
हा
जसं तुमचा टी व्हीचा सेटटॉप बॉक्स असतो, जसं तुम्ही आता टाटा स्काय घेणार आहात तर त्याच्यामध्ये सुद्धा टाटा स्कायचा एच डी बॉक्स असेल तर तुम्हाला त्याची क्लिअरिटी सगळ्यात चांगली दिसते.
हा हा आणि फक्त अजून म्हणजे ही कोणती एज अजून कोणती?
अशा पद्धतीमध्ये ते आहे. ही एज कंपनी आहे, ही लॉईड कंपनीची आहे, ही बत्तीस इंच आहे. आपल्याकडे बी पी एल आहे, मेट्स आहे, नंतर हायसेन्स आहे, आणि परत सी एल टी म्हणून एक नॉन ब्रँड आहे. जसं कस्टमरच्या रेंज आहे त्याच्यानुसार आपल्याकडे टी व्ही अवेलेबल आपल्याकडे आहेत.
हा, म्हणजे खेड्याच्या नुसार असं तुम्ही ठरव.
हां हां जसं क्लायंटची रिक्वायरमेंट जशी असते त्या पद्धतीमध्ये आपल्याकडे टी व्ही आहेत आणि प्रत्येक टी व्हीला आपल्याकडे सर्व्हिस उपलब्ध आहे.
हा, ठीक आहे, ते बेस्ट आहे म्हणजे.
हां, म्हणजे कस्टमरला काही कंप्लेंट आली पुढे, काय प्रॉब्लेम झाला तर आपल्याला सर्व सर्व्हिस आपल्याकडून त्यांना दिली जाते.
<laughs> हा हा आता ह्याची वॉरंटी वगैरे काय, म्हणजे खास करून का मी तरी तेच विचारेन.
हां, आता कसं असतं, आता फेस्टिवलच्या वेळी काही टी व्हींची वॉरंटी वाढते. आता आपल्याकडे दोन वर्ष वॉरंटी आहे, काही टी व्हींना तीन वर्ष वॉरंटी आहे आणि त्याच्यानुसार त्याचं व्हॅल्युएशन असतं.
हा
म्हणजे तुम्ही कुठली टी व्ही घेताय त्यानुसार त्याचं व्हॅल्युएशन आहे.
हा
म्हणजे तुम्ही आपल्याकडे साधारणतः आता तुम्ही बत्तीसमध्ये बघणार असाल तर दहा हजारपासून ते पंधरा हजारापर्यंत त्याच्यावरती सुद्धा आहेत. फक्त आता तुम्ही दहा हजाराच्या टी व्हीमध्ये जे काय आहे ते पंधरा हजाराच्या मध्ये भेटू शकणार नाही. म्हणजे सगळ्या टी व्हीमध्ये वेगवेगळे फंक्शन फीचर, हां वेगवेगळे फंक्शन फीचर्स आहेत, त्याच्यानुसार त्याची प्राईस आहे.
हा कंपनीनुसार वगैरे.
जसं आपल्याकडे वेगवेगळ्या कंपनीचं आहे. आता तुम्ही ह्याच्यातलं कुठलं टी व्ही सिलेक्ट करताय त्यावर आता तुम्हाला आहे, म्हणजे तुम्हाला ज्याच्यातून सॅटिस्फॅक्शन भेटते की ही टी व्ही मला
आता मी तुम्ही बोलात ही पण थर्टी टू इंचची आहे, ती पण थर्टी टू इंचची आहे ना?
बरोबर बरोबर. हां, आता ही टी व्ही ही टी व्ही ही टी व्ही आहे ना, ही तुम्ही म्हणायला गेला तर अँड्रॉइड आहे आणि ह्याला एक वर्ष वॉरंटी आहे.
हा, मग त्या दोघां हा हा
ही साधारणतः आपल्याला डिस्काउंट करून आता दसरा फेस्टिवल आहे त्यामुळे आपल्याला त्याची एम आर पी बावीस नऊशे नव्वद आहे.
हा हा
दसरा फेस्टिवलसाठी आपल्याकडे शॉप प्राईस आता त्याला अकरा हजार रुपयाला one year home service warranty अशी अकरा हजारपर्यंत कस्टमरला आपण देतोय. तसंच ही टी व्ही आहे ती लॉईडची आहे, याला one plus one two years warranty आहे.
हा
तर ही आपल्याला तेवीस हजार रुपये प्राईस आहे, ती साधारणतः पंधरा हजारपर्यंत कस्टमरला आपण देतोय. ठीक आहे. आणि वरची आहे ती एचची वन इयर वॉरंटी आली.
ओके. याची क्वालिटी छान वाटते.
हा मला पण त्याची क्वालिटी चांगली.
हां हां त्याचा थोडा
हे त्याच्यापेक्षा जरा जास्त बरं.
हा
ब्रँड असल्यामुळे थोडी ब्रँड व्हॅल्यू त्याची ब्रँड त्याच्यामुळे
हम्म.
हा
त्याची हे चांगली दिसते.
आणि त्याची त्याची प्राइस?
त्याला वॉरंटी किती आहे बोललात?
त्याला one plus one two years warranty आहे आणि ह्याला वन इयर आहे.
ओके, आणि त्याची त्याची प्राइस?
आणि हा साधारणतः आपल्याला आता दसरा फेस्टिवल आहे त्याच्यामुळे आपल्याला ते साधारणतः एकोणीस हजारापर्यंत जातोय. चौतीस हजार रुपये प्राईस आहे, वन इयर वॉरंटी त्याला आहे.
ओके.
ठीक आहे.
हा हा थर्टी टू खूप झाली, कारण आमचं
आपल्याला थर्टी टू खूप झालं.
हां
अंतरनुसार पण बघायला पाहिजे ना,
हम्म.
हां ते पण आहे.
कारण आजी वगैरे बघणार त्याच्यामुळे.
तुमच्या घरामध्ये जेवढं डिस्टन्स असेल आपल्या आय
हा
ती थर्टी टू
कॉन्टॅक्टला मॅच होईल असा टी व्ही तुम्ही घेतलेला बरा.
हा कोणती?
ती ती तीच ती बेस्ट वाटते ती.
हा, तसं आम्ही दादांचे स्टेटस बघून थोडंफार <laughs> ठरवून आलोय.
<laughs> हो हो हो
त्यामुळे थर्टी टू इंच आम्ही ठरवलाय, पण कोणत्या कंपनीचा आणि काय घ्यायचं ते अजून अ, बघितलं नाही.
हां, म्हणजे तुम्हाला मी दोन तीन कंपन्यांचे टी व्ही दाखवतो, त्याच्यानंतर तुम्ही डिसाईड करा तुम्हाला कुठला टी व्ही घ्यायचा आहे ते.
हा, चालेल चालेल.
तो बेस्ट वाटतोय तो.
ठीक आहे.
तोच
मला पण तोच आवडलाय.
<laughs>
तोच तोच लागलाय
तोच सिलेक्ट कर.
ठीक आहे. मग नाही, आपल्याला क्लिअरिटी कसं आहे, तुम तेच म्हणतो ना की प्रत्येक कंपन्याची
म्हणून लगेच तोच. हा
नाही, तो तो बेस्ट आहे, तो बेस्ट आहे.
क्लिअरिटी वेगळी आहे. ठीक आहे, मग तुम्हाला हा टी व्ही देऊया आपण.
हा चालेल, चला.
Okay, thank you.
हा.
तीन कुपन, तीन वस्तूंचे तुमच्या तीन कुपन आपण पाडलेले आहेत. ते आता आपण तर आपण आता लकी ड्रॉच्या बॉक्समध्ये आपण टाकत आहोत.
हम्म.
ठीक आहे.
लकी ड्रॉ ते बॉक्समध्ये टाकून परत मग हे करा.
परत मग आपण अठ्ठावीस तारखेला आपण ते व्हिडिओच्या स्वरूपात आपण तुम्हाला शो करू, आपल्या स्टेटसला दिसेल का तुम्हाला सर्वांकडे आमचा नंबर तर आहे सेव्ह.
हा हा होय.
ठीक आहे. त्यामुळे अठ्ठावीस तारखेला आपण ते हे करू. हे सर्व मी आता याच्यामध्ये टाकत आहे. ओके.
हा
<laughs> हे तीन कुपन आहेत, ते तुम्ही अठ्ठावीस तारखेपर्यंत जपून ठेवा. याच्यावर नंबर आहे आणि नाव पण आहे तुमचं.
ठीक आहे. हा
ओके.
तर इकडे आपली आता टीव्ही रेडी आहे, पॅक तर झाली आहे. आता आपण पण निघूया.
येस येस, परत यायचं आहे.
हा हो नक्की.
<laughs>
आणि आता मंडळी तुम्ही पण इथे येऊन घेऊ शकता. आणि अधिक माहिती म्हणजे आता जास्त काही माहिती तुम्हाला पाहिजे असेल कुठे आहे वगैरे तर समजलं असेल की डेपोच्या इकडेच आहे. आणि ॲड्रेस तसा पण मी आता स्क्रीनवर शो करते आणि दादाचा नंबर पण स्क्रीनवर दिसेल, तर तिथे कॉल करून किंवा मेसेज करून दादाला तुम्ही अधिक माहिती विचारू शकता. तर चला आता मी येऊ, चला बाय.
नक्की. येस, बाय.
तर मंडळी टेक्निशियनचा आज दसरा असल्यामुळे तर उपलब्ध नाही आहेत, पण उद्या किंवा परवा येतील. त्याच्यानंतरच आपल्याला तो टी व्ही कसा दिसतोय, परत घरच्यांचे रिॲक्शन वगैरे काय असेल, काय बोलतील एवढा मोठा टी व्ही बघून, तर ते पण आपल्याला पुढच्या व्लॉगमध्ये समजेलच. तर तोपर्यंत आता इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लॅबचा अडुसष्टवा ब्लॉग. आता भेटूया एकोणसत्तरव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.